खंडाळा तालुक्यातील केसुर्डी MIDCत असणाऱ्या इलजीन ग्लोबल इंडिया व ओरिएंटल ईस्ट या कंपन्यांमधून मोठ्या प्रमाणात प्रदूषण होत आहे. याचा परिसरातील गावांमधील ग्रामस्थांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होत आहे. याच्या निषेधार्थ केसुर्डी ग्रामस्थांनी केसुर्डी तालुका खंडाळापासून ते सातारा जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत पायी अर्धनग्न मोर्चा काढला.
पाहिजे, आम्हाला स्वच्छ पाणी पाहिजे, आमच्या जमिनीत केमिकल नको, ही सर्व ग्रामस्थांची मागणी आहे. गेली 2 वर्ष आम्ही हा लढा चालू ठेवलेला आहे आणि यावरही निर्णय नाही झाला तर आम्ही यापेक्षाही तीव्र आंदोलन करू. तर तुमची इच्छाच असेल ना आम्ही जगू नाही तर आम्ही जीवन संपवायलाही तयार आहे, फक्त बघायला समोर या. ग्रामसभेचे 2 गावच्या ठराव सुद्धा यांना दिलेले आहेत, पण याच्यावर आजपर्यंत कुणीही कारवाई करत नाही.
आम्हाला पण जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.
खंडाळा तालुक्यातील खंडाळा MIDC गाव केसुर्डी आज शेतकरी संघटनेला ह्या कारखाने जे कारखाने उभे राहिले MIDCमध्ये खंडाळच्या, याच्यासाठी रस्त्यावर आम्हाला उतरावं लागलं. आज सकाळपासून आम्ही खंडाळमधून जो मोर्चा इथं सातारपर्यंत आणलेला आहे, आमच्या पायामध्ये कुठलेही चप्पल नाहीत, आम्ही अर्धनग्न मोर्चे काढून आणला. ह्याची प्रशासनानं कुठेतरी दखल घ्यावी आणि ह्या कारखानदारांनी जो उन्माद माजवलेला आहे, शेतकऱ्यांच्या पिकावर ज्यांनी जो घाला घातलेला आहे, आज सरकार एका बाजूला म्हणते की तुम्ही जैविक शेती करा, सेंद्रिय शेती करा, ऑर्गॅनिक शेती करा, अशी बाजूला दुसऱ्या बाजूला हे MIDCतले जे गेंड्याच्या कातडीचे जे मालक आहेत त्यांना कुठलंही शेतकरी जगला काय मेला काय ह्याच्याशी काही घेणं देणं काय पडलेलं नाही. आज आम्ही शेतकरी संघटनेच्या माध्यमातून एक उग्र स्वरूपाचं तीव्र स्वरूपाचं आज आंदोलन उभं केलेलं आहे, याची प्रशासनानं दखल घ्यावी. आज केसुर्डी ग्रामपंचायतीचा ठराव ठरलेला असताना केसुर्डी ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य यांनी लाखो रुपयांचा मलिदा ह्या कंपन्यांच्याकडून लाटून आज ह्या कंपन्यांची साटलोटं करून आज या सर्व शेतकऱ्यांच्या खंडाळा आजूबाजूच्या परिसरातल्या शेतकऱ्यांच्या जमिनीवर आज नांगर फिरवायचं काम केलंय. आज शेतकरी या दुष्काळी आसमानी परिस्थितीचा सामना करत असताना एका बाजूला शेतकरी कसा मरल, कसा तो जगला नाही पाहिजे याची हे प्रशासन किंवा हे MIDCचे कारखानदार उभे करणारी MIDC उभे करणारे हे राजकारणी आहेत, हे बरोबर पद्धतशीरपणे त्याचा कार्यक्रम करतात शेतकऱ्यांचा. याचं कुठंतरी शेतकऱ्यांनी आता 2 महिन्यात आचारसंहिता लागतील, निवडणुका आल्यात, शेतकऱ्यांचं फक्त खोटा कळवळा दाखवायचा आणि या कारखानदारांच्याकडून MIDCतल्या कंपन्यांच्याकडून कमिशन घ्यायचं, ह्याच हा राजकारण्यांचा धंदा आहे. निवडणुकीचा कसा मलिदा लाटायचा हे ह्या बरोबर राजकारण्यांना माहिती आहे. आम्ही यापुढं या सर्व राजकारण्यांना जे कोणी आता सांगायला नको तुम्हाला, तुमच्या माध्यमातून पत्रकारांच्या माध्यमातून मी या जिल्ह्यातल्या लोकप्रतिनिधींना एवढं सांगू इच्छितो की तुम्ही असं जर शेतकऱ्यांच्यावर जर पार त्यांना फसाला जर लावणार असेल तर नक्कीच ह्या निवडणुकीच्या माध्यमातून ह्या जिल्ह्यातल्या, सातारा जिल्ह्यातल्या लोकप्रतिनिधींना, आमदार खासदारांना आम्ही घरचा रस्ता दाखवल्याशिवाय राहणार नाही, एवढंच तुम्हाला मी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून इशारा देतो. आणि राहिला प्रश्न, जे ग्रामपंचायतीमध्ये सरपंच, आम्ही उपसरपंच, सदस्य निवडून दिलेले आहेत आणि ह्यांचं फक्त तुमच्या दारावर पाठी लागली, तुमच्या पाहुण्या रावळ्यांना समाजाला लग्नामध्ये हार तुरे मिळाले की तुमचं त्यात समाधान समजता तुम्ही. तुम्ही पद्धतशीरपणे ह्या कंपन्यांच्याकडून, कारखानदारांच्याकडून कमिशन खाता, पैसे लाखो रुपयाचा आमच्याकडे पुरावे. ह्या केसुर्डी ग्रामपंचायतीच्या सरपंच, उपसरपंच जे कोणी आम्ही जो त्यांच्यावर आरोप करतोय, ह्याच्या पाठीमागं आम्ही हा खोटा नाटा आरोप करत नाही, आमच्याकडे पुरावे आहेत तसे की आणि आमच्या ग्रामपंचायतीमध्ये, केसुर्डी ग्रामपंचायतीमध्ये तसा ठराव झालेला आहे ग्रामसभेचा आणि ग्रामसभेचा ठराव हा कोणालाही मोडता येत नाही की ह्या कंपन्यांच्या विरोधात आपण लढाई लढायची, संघर्ष करायचा असं ठरलेलं असताना सुद्धा दुसऱ्या बाजूला हे ग्रामपंचायती ग्रामसेवक आहेत, कुणी त्याच्यात जे कोणी सहभागी, जे कोणी सामील आहेत यांना प्रशासनानं ताबडतोब ह्यांना सस्पेंड करावं, यांचं निलंबन करावं. यांचा जे कोणी सरपंच आहेत, उपसरपंच यांना कुठलाही नैतिक अधिकार राहिलेला नाही ग्रामपंचायतीमध्ये तुम्हाला राजकारण करण्याचा. तुम्ही ह्या शेतकऱ्यांची जर बाजू घेणार नसाल तर तुम्ही कशासाठी सरपंच झाला, कशासाठी उपसरपंच झालाय, कशासाठी तुम्ही ग्रामपंचायतीमध्ये गेलाय? तुम्हाला काय घेणं देणं पडलं का? आज जगाचा पोशिंदा शेतकरी म्हणता तुम्ही, नुसतं नावाला म्हणायचं, पण शेतकऱ्यावर जी अशी जी आज वेळ आलेली, आज आम्हाला अर्धनग्न करून जर तुम्हाला इथं जर समाधान वाटत असेल, तुम्हाला जर काय फरक पडत नसेल तर नक्कीच तुम्हाला आम्ही इशारा देतो की यापुढे आगामी काळात या लोकप्रतिनिधींना, जिल्ह्यातले जे कोणी लोकप्रतिनिधी राजकारण करतायत त्यांना आम्ही घरचा रस्ता दाखवल्याशिवाय राहणार नाही.